जाऊयात बारामतीमध्ये. बारामतीच्या ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीबरोबर पशु प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलंय. यामधील मुख्य आकर्षण ठरलं आहे ते खिल्लार जातीचा सोन्या मोन्या बैल. या सोन्या मोन्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. मुका घेणाऱ्या सोन्याला तब्बल 1 कोटीची मागणी झाली आहे. मात्र मालकाने हा सोन्या मोन्या माझा जीव की प्राण आहे, मी कधीही सोन्याला विकणार नाही असं म्हटलंय. तर या कृषी प्रदर्शनामध्ये हा खिल्लार जातीचा बैल दिसून येतो आहे. सोन्या मोन्या असं या बैलाचं नाव आहे आणि हा बैल आपण कधीही विक्रीसाठी काढणार नसल्याचं त्याच्या मालकाने म्हटलेलं आहे. तर बारामतीमध्ये जे कृषी प्रदर्शन सुरू आहे त्यामध्ये हा बैल सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि त्याच्या मालकाशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये पशु प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी सोन्या आणि मोन्याची जोडी डबल हिंद केसरी या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहे. तर आपण या बैलाचे मालक जे आहेत त्यांच्या बरोबर बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये हे पशु प्रदर्शन भरलंय आणि तुम्ही सोन्या मोन्याला आणलंय, काय नेमकं महत्व वैशिष्ट्य आहे याचं?
याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की सोन्या देखणा तर पूर्ण, पण त्याचे डोळे काळे, ओरिजिनल. आपले जिल्हा अधिकारी डॉक्टर ग्राउंड घेतात आमचे, तर ते ग्राउंडला डोळ्यात काजळच आहे का असं सुद्धा चेकिंग करतात, पण ती ओरिजिनल ऑलरेडी त्याचे डोळे काळे, नाक काळे, शिंगे काळे, खुरे काळे, शेपट गोंडा काळे आणि त्याचा कलर पांढरा शुभ्र आणि देखणा एक नंबर. महाराष्ट्रात असा जातीवंत म्हणजे काजळी खिल्लार, ह्याची ओळख काजळी खिल्लार म्हणून ओळखले जातो.
किती वर्षाचा आहे सोन्या मोन्या?
4.5 वर्षाचा सोन्या आहे आणि तो बी 4.5 वर्षाचाच आहे.
तर आपण पाहिलं या ठिकाणी हा सोन्या आणि मोन्या खऱ्या अर्थाने या कृषी प्रदर्शनामध्ये हे पशु प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या सोन्या मोन्या खऱ्या अर्थाने या प्रदर्शनामध्ये आकर्षणाचा विषय ठरलेला आहे आणि येणारे शेतकरी जे आहेत ते या सोन्या मोन्याची भेट घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. अशा पद्धतीने या सोन्या मोन्याची हिंद केसरी डबल हिंद केसरी सोन्या मोन्याला पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.